नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. वाकडी चितळी या परिसरातील शिवारात बिबट्याने हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली. या हल्ल्यात चिमुकल्या प्रथमेशचा दुर्दैवी मृत्यू झाला असून या घटनेने गावावर शोककळा पसरली. वन विभागाचा हलगर्जीपणा या बालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरत आहे. वन विभागाविषयी नागरिकांकडून संताप व्यक्त होताना दिसतोय. पाहूयात याबाबतची सविस्तर बातमी.
अंगणात खेळत असलेल्या 3.5 वर्ष वयाच्या चिरंजीव प्रथमेश मयूर वाघ चिमुरड्यावर बिबट्याने हल्ला करून घरापासून 600 फूट अंतरावर फरफटत नेल्याने मुलाचा जागेवरच मृत्यू झालाय. या खळबळजनक घटनेने गावावर शोककळा पसरलीय. या घडलेल्या घटनेला वनविभाग जबाबदार असल्याचा दावा करण्यात आला आहे. वनविभागाचा हलगर्जीपणा या बालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने वनविभागाविषयी नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. चितळी, तालुका राहाता येथील मयूर दत्तात्रय वाघ याची वस्ती गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिरजवळ आहे. सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश मयूर वाघ या बालकावर घराशेजारी असलेल्या डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत क्षणार्धात धूम ठोकली. बाहेर असलेल्या आजीने आरडाओरडा केल्यानंतर घरातील सर्व बिबट्यांच्या दिशेने धावले. मात्र बिबट्या मिळून न आल्याने त्यांनी डाळिंब व मका इतर ठिकाणी शोध घेतल्यानंतर घरापासून 600 फूट असलेल्या गिन्नी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा चिमुरडा मिळून आला. त्याच्या मानेवर मोठ्या प्रमाणात जखमा होऊन तो जागीच गतप्राण झाल्याचे प्रथमदर्शनी नागरिकांनी यावेळी सांगितले. यावेळी त्याला तातडीने पुढील उपचारासाठी श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टर यांनी त्याला मृत घोषित केले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.